नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 26 जानेवारीबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 26 जानेवारी. सर्वांना माझा नमस्कार. आज 26 जानेवारी आपला प्रजासत्ताक दिन. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपण आनंदाने साजरा करतो. या दिवशी भारताचे संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केले. भारत हा एक स्वतंत्र देश आहे. येथे सर्व नागरिकांना समान हक्क आहेत. 26 जानेवारीला शाळा, कॉलेज, ऑफिसमध्ये ध्वजारोहण केले जाते. शाळेत भाषणे व विविध कार्यक्रम होतात. आपण आपल्या देशावर प्रेम केले पाहिजे. चला भारत देशाला अभिमान वाटेल असे नागरिक बनूया. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.